ज्योतिषशास्त्रात ग्रह ताऱ्यांना विशेष महत्त्व आहे. ग्रह तारे ठराविक कालावधीनंतर विविध राशींमध्ये प्रवेश करत असतात, ज्याचा सर्व बारा राशींवर परिणाम होतो. या राशी प्रवेशातून वेगवेगळे राजयोग निर्माण होत असतात, ज्याचा प्रभाव पृथ्वीवर आणि मानवी जीवनावर दिसून येतो. वैदिक ज्योतिषशास्त्रानुसार बुधदेव दोन एप्रिल दोन हजार चोवीस रोजी मेष राशीमध्ये वक्री वाटचाल सुरू करणार आहेत. त्यानंतर बुधदेव नऊ एप्रिल रोजी मीन राशीत प्रवेश करतील. तिथे सूर्य आणि शुक्राचा संयोग होईल. मीन राशीमध्ये शुक्र आणि बुधदेवांच्या युतीमुळे लक्ष्मी नारायण राजयोग निर्माण होणार आहे, तर दुसरीकडे सूर्य आणि बुधदेवांच्या युतीमुळे बुधादित्य राजयोग निर्माण होणार आहे. अशा स्थितीत दोन राजयोगाच्या शुभ निर्मितीमुळे काही राशींना सुखाचे दिवस पाहायला मिळू शकतात. चला तर जाणून घेऊयात त्या कोणकोणत्या शुभ फलदायी राशी आहेत त्या. वृषभ रास. वृषभ राशीसाठी एप्रिल महिना खूप शुभ असणार आहे. वृषभ राशीच्या व्यक्तींची सर्व कामे मार्गी लागणार आहेत. आनंदाची बातमी मिळणार आहे. आर्थिकदृष्ट्या हा महिना तुमच्यासाठी भाग्यशाली ठरणार आहे. व्यवसायाशी संबंधित व्यक्तींनाही फायदा होणार आहे. जमीन किंवा मालमत्ता खरेदी विक्री करूनही आपल्याला चांगला नफा मिळू शकतो. पुढील रास आहे मिथुन रास. मिथुन राशीच्या व्यक्तींसाठी एप्रिल महिना फलदायी ठरणार आहे. मिथुन राशीच्या व्यक्तींना अचानक धनलाभ होणार आहे. मात्र त्यांनी या महिन्यात आरोग्याची काळजी घेणे खूप गरजेचे आहे. ऑफिसमधील सहकारी आणि वरिष्ठांमध्ये आपली प्रतिमा चांगली राहील. व्यवसायाशी संबंधितांना या काळात फायदा होण्याची दाट शक्यता आहे. या काळात केलेला प्रवास तुमच्यासाठी फायदेशीर ठरणार आहे. पुढील रास आहे कर्क रास. एप्रिल महिना कर्क राशीच्या व्यक्तींसाठी अत्यंत शुभ आहे. ओळखीच्या व्यक्तींच्या मदतीने महत्त्वाची कामे मार्गी लागणार आहेत. कुटुंबात आनंदाचे वातावरण असणार आहे. नवीन व्यवसाय सुरू करण्यासाठी हा काळ अगदी उत्तम काळ आहे. आपली आर्थिक स्थिती मजबूत असेल, परंतु जास्त कष्ट घ्यावे लागतील. वेळ न घालवता आपल्या कार्यावर लक्ष द्यावे. पुढील रास आहे कुंभ रास. एप्रिल महिना कुंभ राशीच्या व्यक्तींना खूप दिलासा देणारा ठरणार आहे. जुन्या काही अडीअडचणी असतील तर त्या दूर होतील. प्रत्येक कार्यात यश मिळेल. या महिन्यात अवघड कामेही सहज होतील. जी शक्य नाहीत असे वाटत असतील ती कामेही सहज होतील. आपल्या कामातही सुधारणा होईल. या काळात धार्मिक कार्या कार्याकडे आपला कल वाढेल. यावेळी कोणताही निर्णय काळजीपूर्वक घ्या. स्वतःला कायदेशीर अडचणीपासून दूर ठेवा.
पुढील रास आहे मीन रास. या राशीसाठी एप्रिल महिना आर्थिकदृष्ट्या चांगला असणार आहे. आनंदाची आणि चांगली बातमी आपल्याला मिळणार आहे. कामात उत्साह आणि पराक्रम वाढेल. कोणतीही कारवाई करणे किंवा घाईघाईने कोणताही निर्णय घेणे टाळावे. नोकरीत आपल्याला मोठी जबाबदारी मिळू शकते. आपल्याला काही चांगली बातमी मिळू शकते. हा महिना तुम्हाला यश मिळवून देणारा असेल. तर मित्रांनो, आता आपल्या लक्षात आलेच असेल की कोणकोणत्या राशींसाठी एप्रिल महिना शुभ फलदायक असणार आहे ते. व्हिडिओ तर तुम्हाला नक्कीच आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक व शेअर करा. तसेच अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या मराठी टिप्स या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.